नमस्कार, मी वीर पत्नी श्वेताली तेजस मोरे. माझे गाव पाडळी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मला एक आर्मीवाला म्हणजे एक प्राऊड फिलिंग असते ना, तसं एक म्हणजे रिस्पेक्ट असं त्याच्याबद्दल वाटत होता तेजसबद्दल.
हं, हं.
त्याच्यानंतर मग मी तेव्हा पुण्यामध्ये जॉबला होते, भारती हॉस्पिटल आयसीयूला मी जॉब करत होते.
जी, जी.
मग आम तो चार दिवसात सुट्टी काढून येऊन मग आम्ही कोर्ट मॅरेज केलं. आमचं लग्न झाले, तुम्हाला सांगतो, आठ एप्रिल दोन हजार बावीसला माझं लग्न झाले.
जी.
तिथं तुम्ही मला आणले, त्यामुळे मला तुम्ही पण गरजेचं आहे.
बरोबर.
आणि इथून पुढच्या स्टेजमध्ये जिनं माझ्यासाठी सगळं सोडून आली ती पण माझ्या बरोबर असावी, म्हणून ती पण मला पाहिजे.
जी.
आणि म्हणून मग त्याने मला म्हणजे कोणत्याही प्रकारचं अंतर न देता घरात मला साथ दिली.
मतलब
तो चंदीगडला ड्युटीला होता, ऑन ड्युटी.
जी, जी.
त्याच्या अगोदर त्यांचं पोस्टिंग म्हणजे ह्याला झालेलं, हिमाचलला पण झालेलं, पटियालाला झालेलं, त्याच्यानंतरनं इकडं पण झालेलं.
हं, हं. हं.
आता लास्ट टाइम पोस्टिंग रा राजस्थानला होतं त्यांचं. ड्युटी वगैरे असल्यानंतर आमचं काही बोलणं व्हायचं नाही, म्हणजे कधी कधी ट्रेनिंग वगैरे बाहेर असलं की दोन दोन तीन तीन दिवस कॉल पण यायचा नाही.
हं. बापरे!
मग असं पण एक परफेक्ट टाईम सांगणार, ह्या ह्या टायमाला मी म्हणजे रिकामा होईन, भले संध्याकाळचे बारा का असो ना, त्यावेळेस तो कॉल करणार ठरवून, पण तो करणार.
हं, हं. क्या बात! हं.
म्हणजे कधी पण जेव्हा सगळ्यात पहिला फोन हातात येईल तेव्हा घरातल्यांना आणि मला ठरलेला कॉल करणार, मेसेज करणार, बरं ठीक आहे श्वेताल, मी ह्या या टायमाला रिकामा होईन. आणि अगोदर कायम प्री प्लॅनिंग म्हणजे सांगणार, मी ह्या या वेळेस इथे इथं असन, मी इथं जाणार आहे, माझं इथं ट्रेनिंग आहे, मी ह्यावेळेस येईन, ह्यावेळेस फ्री होईन, मी त्याच्यानंतर थोड्या वेळाने किंवा अगोदर मी तुला कॉल करेन. म्हणजे माझ्या लाईफमध्ये ना जसा तो आला सगळं स्पेशलच होतं. मी जसं की एक राणीप्रमाणेच होते त्याच्या लाईफमध्ये असताना ना, मला त्याने म्हणजे स्वतःपेक्षा घरातल्यांपेक्षा त्याने मला खूप व्हॅल्यू दिली.
वाह!
त्याने कधी मला दुखवलं नाही.
जरूर.
मी आजारी होते, तो ड्युटी प्लस मला बघायचे. तिथले सगळे लोक म्हणले की तुला खूप त्रास होतोय, थंडीचे दिवस आहेत, माझं ऑपरेशन झालेलं तिसऱ्या महिन्यात कमांडला, तरीसुद्धा त्याने मला कोणत्याही परिस्थितीत एकटं सोडलं नाही. म्हणजे मी कधी आजारी असलो तर सगळं एकदम म्हणजे सगळं स्वतः हँडल करायचं. सोबत मी त्याच्यासोबत गेलेलो चंदीगडमध्ये. तिथं काय नुसतंच लग्न झालेलं आणि क्वार्टर वगैरे न झाल्यामुळं आम्ही काही म्हणजे क्वार्टरवरती राहू शकत नव्हतं.
हं.
मग मला त्यांच्यासोबत नेलेलं, पण फक्त आम्ही बाहेर भाड्यानं रूम घेऊन राहत होतो.
हं, हं, हं.
मग त्याच्यानंतर मी तिकडंच फर्स्ट टाइम तिकडंच गेलेलो नऊ महिने. आणि त्याच्यानंतर ना मग काय झालं, माझं थोडंसं मी प्रेग्नेंट राहिलो. त्याच्यानंतर ना माझी म्हणजे तब्येत व्यवस्थित राहत नव्हती तिकडं, आणि मला थंडी वगैरे सहन होत नव्हती. आणि थंडीचा दिवस असल्या कारणानं आणि मला तिथलं जेवण वगैरे असं चव चवच लागायची नाही तिथल्या जेवणाला.
हं.
मग डॉक्टर वगैरे म्हणले पाचव्या महिन्यापर्यंत माझं वजन वाढत नव्हतं, बाळाचं वजन वाढत नव्हतं, तीस किलो वजन होतं.
हं. हं.
मग डॉक्टर म्हणले असं असं जर राहिलं इथून पुढे तर बाळ अनहेल्दी होणार.
हं.
सातव्या महिन्यात त्याने मला इकडं आणून सोडली, म्हणजे इकडं पाडीमध्ये डिलिव्हरीसाठी.
हं.
ब्लड सप्लाय होत नव्हता बाळाला. मी पूर्ण अशी तडपडत होते. मी इतकं की मला म्हणलं जगायचंच नाही, इतकं मला त्रास होत होता पेन. पण त्या त्रासामध्ये सुद्धा तो ड्युटी प्लस मला आणि रात रातभर आणि माझ्या वॉर्डच्या बाहेर थांबायचा, म्हणजे मला पेनच व्हायचं तितकं. मग तो माझी इतकी त्यानं काळजी घेतली ना, मला आत्ता क्षणोक्षणी त्याची आठवण होते माहिती आहे का सर. आईचं प्रेम दिलं, पप्पांचं प्रेम दिलं, कधी माझा मित्र बनला. आम्ही असं नवरा बायको सारखं नव्हतोच, म्हणजे एक फ्रेंड सारखंच कायम. स्वप्न होतं की आपला सुखाचा संसार झाल्यानंतर म्हणजे त्याला पहिली मुलगीच हवी होती तेजसला. आणि तिथून इथपर्यंत ते पण सगळे मला म्हणायचे तुला मुलगा होणार मुलगा. आणि त्याचं म्हणजे स्वप्न होतं की आपल्याला पहिली मुलगी पाहिजे आणि ती मुलगी झाल्यानंतर तो लई खुश होता. मग त्यांनी ठरवलेलं की म्हणजे त्याचं असं मत होतं की म्हणजे आपण तिला खूप शिकवायचं आणि त्याचं असं मत होतं की तिला आर्मीमध्येच अधिकारी बनवायचं. इशूचं बारसं वगैरे करायचं तेव्हा तू ये. मग तेजस काय म्हणला, श्वेताली मी परत लवकर येईन नाही येईन मला काय माहित नाही आणि मी आता येतो. भेट तिसऱ्या दिवशी, ती जन्मल्यानंतर तिसऱ्या दिवशी एवढीच भेट त्या दोघांची, एवढंच त्याची आणि म्हणजे इशूची भेट. आणि तेव्हा म्हणजे आम्ही एक दोन तीन फोटो कसं काय माहित नाही का असं वाटलं. जेव्हा नाव ठेवायचं तेव्हा तो रेंजमध्ये नव्हता, त्याचा फोन लागत नव्हता. बारा दिवशी आम्ही नाव ठेवलं, तो म्हटला तोपर्यंत ठेवून घे श्वेताली. मग मी तेजस्वीच नाव ठेवलं तिचं, त्याच्याच नावावरून ठेवलं. लास्ट टाइम मला म्हणतो श्वेताली मी पोरगीला चालवा येतोय बघ, आणि ही पोरगी लवकर माझ्या हातात असणार आहे. तसं त्यालाच वाटायचं. तो मला म्हणायचा श्वेताली ना मी तुझ्यापेक्षा माझ्या घरातल्यांपेक्षा ना माझ्या बाळाला लय मिस करतोय, मला कधी तिला घेतोय मिठीत असं झालंय. तर शेवटच्या सेकंदाला तर त्याचा व्हिडिओ कॉल असायचा पोरगीला बघायला. संध्याकाळी झोपली तरी श्वेताली तिचा फोटो पाठव. म्हणजे शिपाई पदावर होते ते. आणि त्याच्यानंतर ना तेजसचं असं झालेलं मला काही सुद्धा माहीत नव्हतं. म्हणजे घरात मला कुणी कळून दिलं नव्हतं, कारण की इशू लहान असल्या कारणानं मला कुणी सुद्धा काही सांगितलं नव्हतं. आणि मला ती म्हणजे हे झाल्यानंतर ना दुसऱ्या दिवशी त्यांच्या सीओचा फोन आला आणि त्यात काय झालेलं, तेजसचं म्हणजे आमचं कोणतंही डॉक्युमेंटेशन नव्हतं, त्यामुळे तिथं पॉट ऑर्डर पण झालं नव्हतं. आणि पॉट ऑर्डर न झाल्या कारणाने म्हणजे त्यांना माहीतसुद्धा नव्हतं की त्यांची बायको आहे, त्यांना एक बाळ आहे. त्यांच्या मित्रांना माहीत होतं, त्यांच्या मित्रांनी सांगितलं. म्हणजे हे सगळं झाल्यानंतर ना मला ह्यातनं बाहेर पडून मी माझा म्हणजे विश्वासच नव्हता. मला असं वाटत होतं मी आता जगूच शकत नाही, इतकं कमजोर झालेलो आणि माझं काय माझं दुनियाच उजाड झाल्यागत झालेली मला. पण त्याच्यानंतर माझ्या बहिणीने वगैरे माझी खूप समजूत काढली की ईशा आहे ना त्याच्यातच तेजसला तू बघ.
म्हणून मला ती काय म्हटली, हे सगळं झालं याच्या मग इशूची तर काही चुकी नाही, मग या सगळ्याची तिला का तू शिक्षा देतात.
हं, हं.
त्याच्यानंतर ना मी कोणत्याही प्रकारचं, मी तुम्हाला सांगतो, मी दुःख करू शकलो नाही, का तर माझं डॉक्युमेंटेशन क्लिअर नव्हतं.
बरोबर.
प्रश्न सुद्धा आमचं अस्तित्वच काही नव्हतं माहिती का त्यावेळेस.
बापरे!
मला असं कळत नव्हतं की मी कसं सांगू आणि कुणाला सांगू की मी त्याची बायको आहे. हे, हे सगळं पचवलं म्हणजे माझ्या मुलगीसाठी.
जी.
आणि तेजस आर्मीमध्ये होते याबद्दल काय माझं म्हणजे मला एकदम रिस्पेक्ट आर्मीवाल्यांचा, म्हणजे तोच नाही प्रत्येक आर्मीवाल्याचा मला रिस्पेक्ट वाटतो. आणि मला म्हणजे एक आर्मीवाल्याची बायको म्हणून एक ते असते ना रुतबा म्हणतात ना, एक प्राऊड फिलिंग, ते एक मला वाटतच होतं ना, अजूनही वाटतंय सोडा. आणि म्हणजे माझं असं काय मत आहे, म्हणजे काय म्हणते ती, आपण इथून पुढच्या लाईफमध्ये जगत असताना ना आपल्या मुलाबाळांचा, आपल्या नवऱ्याने केलेल्या कर्तृत्वाचं जाण ठेवून म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये.
हं.
आणि मला असं म्हणजे प्रत्येक वेळेस असं वाटतं की तेजस माझ्यासोबतच आहे. आणि तो लास्ट टाइम पण मला सांगत होता की श्वेताली, मी असो किंवा नसो, तू आपल्या बाळाचं चांगलं म्हणजे फ्युचर ब्राईट करणार, मला विश्वास आहे, आणि तू कर, आणि तिला कोणत्याही प्रकारचं काही कमी पडून देऊ नको.
हं, हं, हं.
आणि मला म्हणजे माझी इच्छाच आहे, मी माझ्या मुलगीला आर्मीमध्ये घालवणारच आहे, त्यात काही वाद नाही. आणि मला इथून पुढं पण त्याचीच पत्नी म्हणून राहायला आवडेल.
गुड.
या घरामध्ये राहताना मी पहिल्यांदा माझ्या पप्पांना सांगितलेलं, तुम्ही मला दुसऱ्या लग्नासाठी फोर्स करायचं नाही, आणि ज्या दिवशी तुम्ही मला फोर्स वगैरे करा किंवा लग्न करा म्हणाल त्या दिवशी मी घर सोडून माझ्या बाळाला घेऊन जाणार, कारण की मला लग्न करायचं नाही.
हं. हं.
आणि समाजात पण खूप वेळा बायकांनी स्थळं वगैरे काढली, मी पण त्यांना सांगितलं, मग त्यांनाच वाटायचं, लोकांचा काय गैरसमज होता, त्याचा पैसा भेटतोय, त्याचा असं होतंय म्हणून तिला सोडू वाटत नाही.
हं. हं.
पण मी त्यांना सांगितलेलं मला मरेपर्यंत त्याचंच नाव लावायचं आहे, म्हणून ह्या गोष्टीसाठी मला लग्न करायचं नाही.
वाह!
असं नाही की बाबा नो, कारण की मी पण एज्युकेटेड आहे, माझं पण नर्सिंग झालेलं आहे, मी जॉब करू शकता. मला असं नाही की बाबा मी कमवू शकत नाही किंवा मला त्यासाठी मी त्याच्या म्हणजे ह्याच्यावरती राहत्या, असं काही नव्हतं.
हं.
मला मरेपर्यंत त्याचं नाव लावायचं होतं माझ्या नावासमोर, म्हणून मी, आणि माझं त्याच्यावरती प्रेम आहे ना ते कोणावरतीच होऊ शकत नाही. आणि मला कोणालाही अशा अंधविश्वासात ठेवायचं नाही की बाबा नो मनात एक आणि तोंडावरती एक, त्यामुळं आणि मी मरेपर्यंत त्याला विसरू शकत नाही, त्याने एवढं माझ्यासाठी केलंय.
बरोबर.
त्यामुळं मला लग्न वगैरे करण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. आणि एक नवरा म्हणून जे पद आहे ना ते मला त्यालाच द्यायचं होतं आणि तोच मरेपर्यंत राहील. नावापुढे वीरपत्नी हे नाव लागतंय ना, त्यासाठी म्हणजे खूप नशीब लागतंय. म्हणजे वीरपत्नीला मान सन्मान असतोय ना तो खूप म्हणजे अनोखा असतोय आणि ते एक वेगळंच फिलिंग असते, म्हणजे सत्कार वगैरे होतात.
हं. हं, हं.
तसं झाल्यानंतर एकतर मी गळ्यातले वगैरे काढले नाही, कारण की मला ते म्हणजे मी मी पहिल्यांदा ट्राय पण करून बघितलेलं, पण मला एवढं म्हणजे ते अस्वस्थ आणि मला तेजस खूपच लांब गेलेल्याचं फिलिंग यायचं.
हं, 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 हं.
म्हणून मग मी गळ्यातले वगैरे काय काढले नाही, की मला असं वाटायचं म्हणजे गळ्यात वगैरे असल्यानंतर मला असं वाटायचं तेजस माझ्यासोबतच आहे असं ते फिलिंग असायचं.
हं, हं, हं.
म्हणून मग मी गळ्यातले वगैरे काही काढलं नाही. आणि माझं मतच आहे की बाबांनो कोणीही वीरपत्नी असू दे, तिनं गळ्यातले वगैरे कोणत्या गोष्टीचा त्याग करू नये, कारण की ऑलरेडी म्हणजे फौजी लोक जवळ नसतात. तो हा एक त्यांच्यामधला एक टॅगच आहे की बाबा त्यांचं ते अंतर म्हणजे सगळ्याच लोकांना म्हणजे असं वाटतं की बाबा आपला नवरा जवळ असावा.
हं, हं.
तो एक काय म्हणतात ते गोल्डन पिरियड असतोय ना, ते एकमेकांसोबत टाइम स्पेंड करतात, ते नसते वीरपत्नींच्या म्हणजे लाईफमध्ये.
हं.
पण त्यातनं सुद्धा ते आपलं सुख म्हणजे मुलाबाळांच्या शोधण्याचा प्रयत्न करतात आणि एका फोनवर सुद्धा त्या खुश होतात, एका फोनवरती, एका व्हिडिओ कॉलवरती.
अगदी राइट.
आणि त्यांनी कसं असते, प्रत्येक बाईला वाटतं की आपण नटलो थटलो की आपला नवरा समोर असावा, पण एक व्हिडिओ कॉल केल्यानंतर सुद्धा त्यांना किती बरं वाटतं, चार शब्द बोलल्यानंतर सुद्धा. पत्नीचं एज थोडी म्हणजे असं जास्त असेल कमी असेल हे सांगू शकत नाही, आणि समाजात राहत असताना प्रत्येकाचा दृष्टिकोन सेम असेल सांगू शकत नाही. त्यामुळं लोकांचा आपण समाजात राहताना दृष्टिकोन बदलू नये. आपल्या जवळच्या लोकांना माहिती आहे, ठीक आहे, त्याबद्दल काही आपला वाद नाही, पण आजच्या जगात वावरताना म्हणजे लोकांना आपल्याकडे बघ बघण्याचा दृष्टिकोन एक विधवा किंवा तिच्या पाठीशी कुणी नाही हा म्हणजे त्यांचा गैरसमज होऊ नये ह्यासाठी टिकली आणि मंगळसूत्र घालावं असं माझी इच्छा आहे.
हं, हं, हं.
आणि ते प्रत्येक वीर पत्नीनी घालावं.
गुड.
सिद्ध होतं माहिती आहे का, आपण प्रेम करत असताना आपला म्हणजे सोबते तो कोणत्या स्टेजमध्ये तो शिकतोय तर आपण त्यांना साथ द्यायला हवी.
हं. हं.
ठीक आहे, त्याची इच्छा कोणती आहे ते बघायला पाहिजे, त्यानुसार त्याला पुढे जाण्यासाठी आपण मदत करायला हवी, नाही तर त्याच्या इच्छांवर कोणत्याही प्रकारचा दबाव नसावा.
हं. हं.
ठीक आहे, मी तुझ्या सोबत आहे, तू जा तिथपर्यंत, हे मेन महत्वाचं असते. नाहीतर आता मुलींचं असते की बाबा ठीक आहे एज्युकेटेड जॉबवाला बघून आपण प्रेम करणं, किंवा मुली आजकाल चुकतात सुद्धा, कारण की त्यांची चॉईस चुकत असतात, त्या एकदम निस्वार्थी प्रेम करायला जातात. आता बॅकग्राऊंड वगैरे त्यांनी सांगितलं तर आपल्याला समजतं, पण माझं तर खरं तर मत आहे मुलींनी प्रेम करताना निस्वार्थी करावं, पण त्याचा थोडासा भूतकाळ, फ्युचर ह्याचा पण थोडा अभ्यास करून प्रत्येक गोष्ट करावी. ते एवढं स्ट्रगल असताना हे प्रेम आम्ही सक्सेस करण्याचा प्रयत्न केला आणि ते सक्सेसफुल पण झालं. आणि मला असं वाटतं की हे आयुष्यभर असंच प्रेम राहणार आहे आणि मी ह्याच आविर्भावात राहणार आहे की माझं सक्सेस लव्ह स्टोरी होती, भले तो माझ्यासोबत नसला ना तरी माझ्या मनात तो कायम राहणार आहे.
गुड. हं.
मला पुढच्या जन्मी फौजीच पती हवा आणि तो पण तेजसच हवा, कारण की त्याच्यासारखा शांत स्वभाव आणि एकदम समंजस, म्हणजे कधी एखादं भांडण जरी झालं तर त्यातनं म्हणजे शांतपणे मार्ग काढणारा, कधी म्हणजे कोणत्याही प्रकारचा आरडाओरडा न करणारा, एकदम शांत स्वभावाचा आणि प्रत्येक सिच्युएशनमध्ये शांत राहून सोल्युशन काढणारा.
हं, हं.
तो कायम जिवंतच आहे माझ्यासाठी आणि कायम माझ्या हृदयातही जिवंतच राहणार आहे. त्याचं पण एक म्हणजे देशप्रेम असं होतं की तो काय म्हणायचं माहिती आहे का, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला अं, म्हणजे देशाची गाणी ऐकलं म्हणजे देशप्रेम होत नसतंय.
हं, हं, हं.
आपला मनात आणि हृदयात देशाविषयी प्रेम असणं ह्याला देशप्रेम म्हणतात, असं त्याचं मत असायचं. काय ठीक आहे, तुम्ही प्रेम करताय ना, तुमच्या फॅमिलीला इन्व्हॉल्व करा, फॅमिलीला सांगा, तू त्यांचं मत जाणून घ्या.
जी, जी.
जर त्यांचा जर विचार नसेल तर त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला हवं ते करू शकताय. पण तुम्ही जर फॅमिलीला इन्व्हॉल्वच नाही केलं तर ते पण थोडं चुकीचं, कारण की आई मम्मी पप्पांनी तुम्हाला म्हणजे लहानाचं मोठं केलं, त्या स्टेजपर्यंत तुम्ही लग्न करशील या स्टेजपर्यंत नेलेलं असतंय. मग आपल्यात पण एवढी मॅच्युरिटी पाहिजे की बाबा ना आपण घरातल्यांना स्वतःहून सांगायला हवं की बाबा मी असं करतोय किंवा हे असं आहे, हे सांगणं हे आपलं कर्तव्य आहे आईबापांसाठी. स्वतःचं घर बनवायचं आहे ज्याच्यामध्ये म्हणजे कोणाचं हे नसेल. माझ्या मुलीसाठी मला तिचं स्वतःचं घर बनवायचं आहे, कारण की अनुभवातनं माझ्या तर मला असं मला वाटलं नव्हतं की माझ्यासोबत असं काही होईल. एवढ्या लहान वयामध्ये खूप मोठा अनुभव मिळाला मला. आणि कोणी किती जरी असलं तर कोण कोणाला साथ देत नाही. मला या सगळ्या सिच्युएशनमध्ये समजलं. मला माझ्या मुलगीचं फ्युचर सिक्युअर करायचं आहे, मला तिला शिकवायचं आहे, तिच्या पायावरती उभं करायचं आहे. आणि जे म्हणजे तेजसने जे कर्तृत्व अधुरं राहिले त्याच्या हातातून ते मला माझ्या मुलगीला कंप्लीट करायला लावायचं आहे. आणि म्हटलं पाहिजे की बाबा ना बस तेजस मोरेची मुलगी, असं असं मला करायचंय तिच्यासाठी.
वाह!
आणि माझं सध्या तर फ्युचर प्लॅनिंग एवढंच आहे, मला घर बांधून इशूच्या म्हणजे फ्युचरवरती फोकस करायचं आहे बस. धन्यवाद.
जय.